खूप पूर्वीची गोष्ट आहे. एका दाट जंगलात जैन मुनी अनंत कठोर तपश्चर्या करत होते. त्यांनी सांसारिक सुखांचा त्याग करून संपूर्ण आयुष्य आत्मशुद्धी आणि मोक्षप्राप्तीला वाहून घेतलं होतं. जंगलात शांती होती, पण त्याचसोबत जंगली प्राण्यांचा धोका नेहमीच होता. तरीही मुनींना कधीच भीती वाटत नव्हती, कारण त्यांच्या हृदयात प्रत्येक जीवाबद्दल प्रेम आणि करुणा होती. त्याच जंगलात एक म्हातारा सिंह राहत होता. वयामुळे त्याला शिकार करता येत नव्हती. अनेक दिवसांपासून त्याला काहीही खायला मिळालं नव्हतं. तो भुकेने व्याकुळ झाला होता. शरीर अशक्त झालं होतं. पावलंही नीट चालत नव्हती. एका दिवशी तो सिंह भटकत भटकत त्या जागी पोहोचला जिथे मुनी अनंत ध्यानस्थ होते. मुनींना पाहून सिंहाच्या डोळ्यात भुकेची ज्वाला आणि क्रोध चमकू लागला. त्याने मनात विचार केला, हा मनुष्य मला अन्न म्हणून मिळाला आहे. मी याला खाल्लं तर माझी भूक भागेल. सिंह हळूहळू पुढे गेला आणि गर्जना करून म्हणाला, मी भुकेने तडफडतोय. तू माझं भक्ष्य हो. तुला खाल्लं तर माझं प्राण वाचतील. मुनी अनंत शांत स्वरात म्हणाले, हा हे वनराज, तुझी पीडा मला कळते, पण मी अहिंसेच्या मार्गावर चालणारा साधू आहे. माझं शरीर खाल्लंस तर ती हिंसा ठरेल. हिंसेने कधीही समाधान मिळत नाही. सिंहाने संतापून उत्तर दिलं, पण जर मी काही खाल्लं नाही तर माझा जीव जाईल. मुनींनी त्याला समजवत सांगितलं, भूक सहन करणं कठीण आहे, पण हिंसा उपाय नाही. थोडा संयम धर. मी तुला अशा जागेकडे नेईन जिथे फळं, मुळं, वनस्पती आहेत. तेने तुझी भूक शमू शकेल. सिंह हसत म्हणाला, मी मांसाहारी आहे. मी फळं फळं खाऊन कसा जगेन? मुनी हसले आणि म्हणाले, जीवन केवळ पोट भरण्यासाठी नाही. खऱ्या अर्थाने जीवन म्हणजे हिंसा सोडून शांती आणि संतोष प्राप्त करणं. एकदा माझं म्हणणं मानून बघ. मग मुनी अनंत ध्यानात तल्लीन झाले. त्यांच्या तपशक्तीतून अशी अद्भुत शांत ऊर्जा प्रसारित झाली की सिंहाच्या भुकेचा त्रास जणू कमी होऊ लागला. सिंहाला मुनींच्या आसपास एक विलक्षण शांती जाणवली. सिंह भावूक होऊन म्हणाला, आपल्या तप आणि करुणेने मला समजलं की हिंसा चुकीची आहे. मी प्रयत्न करीन की फळं फळं खाऊनही जगेन. मला अहिंसेचा मार्ग दाखवल्याबद्दल मी कृतज्ञ आहे.
मुनी म्हणाले, प्रत्येक प्राण्यात आत्मा असतो. आत्म्याचं पोषण प्रेम आणि करुणेनेच होतं. जर तू अहिंसा स्वीकारलीस तर तुझी आत्मा शुद्ध होईल. त्या दिवसापासून सिंहाने हिंसा सोडली. तो फळं, वनस्पती खाऊन जगू लागला. हळूहळू त्याचा स्वभाव पूर्णपणे बदलला. तो शांत, सौम्य झाला. त्याचं उदाहरण पाहून इतर प्राणीही प्रेरित झाले आणि जंगलात नवा समतोल, नवी शांती निर्माण झाली.